सोळाव्या शतकात इंग्लंडमध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. पुढे याच कंपनीमार्फत इंग्रज भारतात आले. ते सुरुवातीला फक्त व्यापारासाठीच आले होते. आले तर आले, पण त्यांनी मुकाट्याने राहायचं सोडलं आणि हळूहळू भारतात आपलं वर्चस्व वाढवायला सुरुवात केली. त्यांचा उद्देश फक्त व्यापार नव्हता, तर सत्ता मिळवणं हा देखील एक मोठा उद्देश होता. पुढे त्यांनी तब्बल दीडशे वर्षे भारतावर राज्य केलं हे आपण सर्वजण जाणतोच. जेव्हा इंग्रज भारतात आले तेव्हा ते आपली संस्कृती, पद्धती, शिक्षण, कायदे सगळंच घेऊन आले. भारतात त्यांनी अनेक नवीन गोष्टी आणल्या. त्यातली सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे रेल्वे, जी अठराशे त्रेपन्न साली मुंबई ते ठाणे दरम्यान भारतात पहिल्यांदाच धावली. त्यानंतर टपाल व्यवस्था आली, शिक्षण पद्धती बदलली, इंग्रजी शाळा, मिशनरी शिक्षण संस्था आणि विद्यापीठं सुरू झाली. यामुळे पारंपरिक गुरुकुल शिक्षण पद्धती मागं पडू लागली. न्यायव्यवस्थेतही आमूलाग्र बदल झाले. कोर्ट कचेऱ्या, इंग्रजी कायदे, पोलीस यंत्रणा आणि प्रशासकीय अधिकारी जसं की जिल्हाधिकारी, तहसीलदार या भूमिका तयार झाल्या. पण या सगळ्या सुधारणा भारतीय जनतेसाठी नव्हे तर इंग्रजांच्या फायद्यासाठी केल्या गेल्या. त्यांनी या यंत्रणेच्या माध्यमातून शेतकऱ्यावर कराचा बोजा टाकला, जमिनी हिसकावल्या आणि लाखो लोकांना गरिबीत ढकललं. त्यामुळे बेरोजगारी वाढली आणि कष्टकरी वर्ग अधिकच हालाकीत गेला. याच काळात भारतात सामाजिक समस्या देखील खोलवर रुजलेल्या होत्या. सतीप्रथा, बालविवाह, महिलांवरील अन्याय आणि हुंडा प्रथा. अर्थात इंग्रजांनी सतीप्रथेवर बंदी घातली, पण हुंडा प्रथेकडे मात्र त्यांनी दुर्लक्ष केलं. उलट त्यांच्या काळात ही प्रथा अधिकच वाढली. पण आता प्रश्न असा पडतो की हुंडा ही प्रथा इंग्रजांनी सुरू केली होती का, की त्यांच्या व्यवस्थेमुळे ती अधिकच भयंकर बनली? चला जाणून घेऊयात. हुंडा ही पद्धत इंग्रजांनीच आणली की याआधीही ती अस्तित्वात होती, ते जाणून घेण्यासाठी आपल्याला इंग्रजांच्याही खूप वर्ष मागं जावं लागेल, अगदी प्राचीन काळापर्यंत. तर हिंदू संस्कृतीत एकूण सोळा संस्कार सांगितले आहेत. याच सोळा संस्कारापैकी पंधरावा संस्कार म्हणजे विवाह संस्कार. खरं तर हिंदू संस्कृतीत या संस्काराला अत्यंत पवित्र मानलं जातं. प्राचीन भारतात विशेषतः वैदिक काळात देखील विवाह हा एक पवित्र संस्कार मानला जात होता. यामध्ये कन्यादान ही संकल्पना खूप महत्त्वाची होती, ज्यामध्ये वधूचे वडील धार्मिक कर्तव्य म्हणून वधूचा हात वराला देऊन तिच्या नवीन आयुष्यासाठी आशीर्वाद देत असत. यावेळी कन्येसोबत काही वस्त्र, अलंकार, द्रव्य यांसारख्या गोष्टी देणं ही एक परंपरा होती, जी स्त्रीधन म्हणून ओळखली जायची. यात कधीच मूल्य लावलं जात नव्हतं. मुलीला किंवा मुलाला काही देणं हे पूर्णपणे वधू पित्याच्या इच्छेवर अवलंबून असायचं. ते बंधनकारक नव्हतं. इच्छेने जे काही दिलं जायचं त्यालाच वरदक्षिणा असं म्हटलं जायचं. आज लग्नात मुलीच्या वडिलांकडून बळजबरीने जी रक्कम मागितली जाते त्याला हुंडा म्हटलं जातं. या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. असो, तर या काळात हुंडा देण्याचा हा प्रकार प्रतिष्ठेचा भाग झाला.
जास्त हुंडा म्हणजे जास्त प्रतिष्ठा अशी समजूत रूढ झाली. मात्र तरीही हुंडा मागणं हे खुलेपणानं होत नव्हतं. त्याकडे एक सामाजिक संकेत म्हणून पाहिले जात होतं. प्राचीन भारतातली परिस्थिती आपण पाहिली. आता मध्ययुगात कसा बदल झाला ते पाहूयात. जसं जसा काळ पुढे सरकत गेला तसं तसं समाजाचं रूप बदलत गेलं. मध्ययुगात विशेषतः इस्लामिक आक्रमकांच्या आक्रमणानंतर अनेक सामाजिक रचना बदलल्या. स्त्रियांवरील बंधनं वाढली, मुलींचं शिक्षण थांबलं, स्वातंत्र्य कमी झालं आणि कुटुंब प्रणाली अधिकच बंदिस्त झाली. यामुळे मुलींच्या विवाहात सुरक्षा, प्रतिष्ठा आणि सामर्थ्य यांचं स्थान वाढलं. परिणामी हुंड्याचं स्वरूपही हळूहळू बदलू लागलं. समाजात स्त्री आता आर्थिकदृष्ट्या भार मानली जाऊ लागली आणि तिच्यासोबत दिलं जाणारं स्त्रीधनसुद्धा हुंड्यात रूपांतरित झालं. ही प्रथा हळूहळू होत गेली. आता येऊया इंग्रजांच्या काळात. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सोळाव्या शतकात ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली आणि पुढील दोन तीन शतकामध्ये त्यांनी संपूर्ण भारतावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी भारताच्या सामाजिक आणि आर्थिक रचनेत अनेक मोठे बदल घडवले. जमिनीच्या मालकीचे कायदे आणले. यामुळे समाजात आर्थिक असमानता वाढली. काही घराणी प्रचंड श्रीमंत झाली तर काही पूर्णतः कर्जात बुडाली. याचवेळी विवाह म्हणजे आर्थिक सौदा मानण्याची प्रवृत्ती वाढू लागली. इंग्रजांनी नव्या कायद्याची रचना केली, पण हुंड्यासारख्या सामाजिक प्रथांकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्यांनी विधवा पुनर्विवाह, सतीप्रथा यावर काही उपाय केले, पण हुंडा प्रथेबाबत त्यांनी केवळ निरीक्षकाची भूमिका घेतली. हुंडा प्रथेवर नोकऱ्या आणि शिक्षणाचा प्रभाव पडत गेला. इंग्रजांच्या काळात सरकारी नोकऱ्या, वकील, डॉक्टर यांसारख्या नवीन पदांचा उदय झाला. पुढे या पदांवरील व्यक्तींसाठी हुंडा अधिकच वाढू लागला. जसं जसं वराचं शिक्षण किंवा नोकरी चांगली तसं तसं मागितला जाणारा हुंडाही वाढत गेला. इंग्रजांच्या काळात समाजात एक नवीन वर्ग उदयाला आला, तो म्हणजे मध्यम वर्ग. शिक्षण, नोकरी, व्यापार या माध्यमातून तयार झालेल्या या वर्गात मुलींच्या विवाहाला आर्थिक व्यवहाराचं स्वरूप आलं आणि हुंडा देणं ही प्रतिष्ठेची गोष्ट समजली जाऊ लागली. मुलींच्या वडिलांसाठी हुंडा देणं म्हणजे आपण सक्षम आहोत हे दाखवण्याचं माध्यम बनलं. दुसरीकडे वरपक्षाने हुंडा मागणं हे हक्काचं समजलं जाऊ लागलं. त्यामुळे मुलींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊन फक्त हुंडा गोळा करण्यावर भर वाढू लागला. खरं म्हणजे इंग्रजांच्या काळात स्त्री शिक्षण फारसं वाढलं नव्हतं, कारण इंग्रजांनी भारतात आणलेली आधुनिक शिक्षण प्रणाली मुलींपेक्षा मुलांपर्यंतच अधिक पोहोचली. स्त्रियांना स्वतःला सिद्ध करण्याची संधी फारशी मिळालीच नाही. परिणामी शिक्षित वर मिळणं ही गोष्ट वधूपित्याला लकी ड्रॉ सारखी वाटू लागली. पण त्या लकी ड्रॉचं बक्षीस मिळवण्यासाठी हुंड्याच्या नावानं वर्चस्वपणाला लावावं लागलं. याच काळात विवाहामध्ये हुंडा ही एक अत्यावश्यक अट बनली. त्यामुळं अनेक वेळा मुलींच्या जन्मालाच विरोध केला जाऊ लागला. मुलगी म्हणजे खर्च, मुलगी म्हणजे जबाबदारी अशी मानसिकता रुजत गेली.
परिणामी मुलींचे बालविवाह, अपहरण आणि अगदी हत्या देखील होऊ लागली. हे सर्व इंग्रजांच्या राजवटीत घडत होतं. या काळात राजा राममोहन रॉय, ईश्वरचंद्र विद्यासागर यांसारख्या सुधारकांनी विधवा विवाह, सतीप्रथा यावर लक्ष केंद्रित केलं आणि मोठा बदल घडवून आणला. यासाठी त्यांना समाजाच्या विरोधाला सुद्धा सामोरं जावं लागलं. मात्र त्यांनी न डगमगता आपलं काम सुरूच ठेवलं. परंतु यामध्ये हुंडा प्रथा मात्र दुर्लक्षितच राहिली. खरं तर सरकार म्हणून ब्रिटिशांनी याकडे लक्ष देणं अपेक्षित होतं, पण ब्रिटिश सरकारने यावर कोणतीही ठोस पावलं उचलली नाहीत. ब्रिटिश राजवटीचा उद्देश फक्त साम्राज्य टिकवणं आणि महसूल गोळा करणं हाच होता. खरं म्हणजे समाज सुधारणा त्यांच्या अजेंड्यावर नव्हतीच. म्हणूनच हुंडा प्रथा इंग्रजांच्या काळात अधिकच फोफावली. आता भारत इंग्रजांपासून स्वतंत्र झाल्यानंतर यावर कोणकोणत्या उपाययोजना करण्यात आल्या तेही जाणून घेऊयात. तर भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सरकारने अनेक सुधारणा केल्या. त्यातली महत्त्वाची सुधारणा म्हणजे एकोणीसशे एकसष्ट साली हुंडा प्रतिबंधक कायदा अर्थात dowry प्रोहिबिशन ॲक्ट या कायद्याअंतर्गत हुंडा देणं किंवा हुंडा घेणं हे बेकायदेशीर ठरवलं गेलं. सदर कायद्याच्या कलम तीन नुसार हुंडा घेणाऱ्यास पाच वर्षे सक्त मजुरी आणि पंधरा हजार रुपयापर्यंत दंडाची शिक्षा आहे. तर हुंडा मागणं हा देखील गुन्हा असून त्यासाठी सहा महिनेपर्यंतची शिक्षा आणि दहा हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा आहे. परंतु अशा शिक्षेची तरतूद असली, कायदा असला तरीही सामाजिक मानसिकता अजूनही बदललेली नाही. आजही अनेक ठिकाणी हुंडा घेतला जातो. तो फक्त थेट मागण्यात येत नाही, पण गिफ्ट, मदत किंवा प्रेमाची भेट म्हणून दिला जातो. त्यामागे अजूनही तीच जुनी मानसिकता आहे की मुलगी म्हणजे खर्च आणि मुलगा म्हणजे नफा. खरं म्हणजे एकेकाळी मुलीला कन्यादान आणि स्त्रीधन याच्या रूपात काहीतरी भेट देणं हा श्रद्धेचा किंवा ऐच्छिक भाग होता, पण कालांतराने ती विकृती बनत गेली. प्रामुख्याने इंग्रजांच्या राजवटीत आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक बदलांनी तसंच इंग्रज शासकांच्या बग्ग्याच्या भूमिकेने या प्रथेला आणखीनच खतपाणी घातलं. हुंडा ही प्रथा इंग्रजांनी आणली नव्हती, पण त्यांच्या काळात ती वाढली आणि आजही आपण त्याच मानसिकतेचा वारसा वाहत आहोत. आज फक्त खेड्यातील लोकच नाहीत तर शहरातील शिक्षित लोकसुद्धा अप्रत्यक्षरित्या हुंडा घेत असल्याचं दिसून आलंय. गावाकडे तर हुंडा न मिळाल्यामुळे लग्न मोडलेली उदाहरणं आजही ऐकायला मिळतात. मुलीच्या घरचं आयुष्यभराचं साठवलेलं धन एकदाच हुंडा म्हणून खर्ची पडतं. ही परिस्थिती बदलायची असेल तर शिक्षणाच्या जोडीने मुलींना आत्मनिर्भर बनवण्याची, विवाहात समानता आणि सन्मान यांची जाणीव निर्माण करण्याची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हुंडा मागणाऱ्याला नाही म्हणण्याची हिंमत ठेवावी लागेल. कारण विवाह म्हणजे व्यवहार नाहीये, तो दोन माणसांच्या स्वप्नांचा आणि विश्वासाचा पवित्र बंध आहे. हुंडा प्रथेच्या विरोधात बोलणं, मुलीच्या स्वाभिमानाचा विचार करणं आणि विवाहाला व्यवहार न बनवणं हाच खरा आधुनिकपणा आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.